आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवाने जे प्रेझेंटेशन सादर केलेलं असतं पण ते कॉन्ट्रॅक्ट त्याला नंदिनीमुळे मिळाले हे जेव्हा त्याला कळतं त्यावेळेला जीवा घरी येऊन नंदिनीवर भयंकर चिडतो आणि त्याच्यामुळेच मग रम्या आणि वसुंधरा खूपच खुश होतात. वसुंधरा म्हणते रम्याला, आज काय पडले ना नंदिनीला, तिचा अपमान झालेला बघून आज खूप बरं वाटतंय मला, तिच्यामुळेच आपला अपमान झाला होता ना, आज काय पडली आहे तिला. मग रम्या म्हणते, अगं आता आपण फक्त मोठ्या बहिणीची जिरवली, पण त्या बारकीचं काय, तिच्या पास्टबद्दल तू काही चौकशी केलीस की नाही? तेव्हा वसुंधरा म्हणते, हो, तुझ्या सांगण्याप्रमाणे मी अनिशाकडे गेले होते, त्या माजुरड्या मुलीशी मी बोलायला गेले, परंतु इतका माज आहे ना तिला, त्या मुलीने मला काही थांग पत्ता लागू दिला नाही. त्यावर रम्या म्हणते, अगं काव्याचंच लाईट व्हर्जन आहे ते, त्या मुलीला सुद्धा बघ एक दिवस मी चांगलीच अद्दल घडवणार आहे, पण त्याआधी त्या काव्याचं ते फुटेज मिळायला पाहिजे, एकदा का ते फुटेज आपल्या हाती आलं ना मग बघ. इतक्यात काव्याच्या फोनची रिंग वाजते आणि मग काव्या फोन उचलते तर त्या हॅकरचा फोन आलेला असतो आणि तो हॅकर काव्याला सांगतो की ती CCTV footage सगळं रिकवर झालंय. आणि ज्या वेळेला तो हॅकर फुटेज रिकवर झाले असं सांगतो त्यावेळेला काव्याला भयंकर आनंद होतो. काव्या खूपच खुश होते. काव्या त्याला म्हणते, तुला हवे तेवढे पैसे देईन मी, ते CCTV footage मला लवकरात लवकर दे. आणि रम्या ज्या वेळेला वसुंधराला ही बातमी सांगते त्यावेळेला वसुंधरा खूपच खुश होते. मग रम्या म्हणते, आता लवकरच त्या काव्याच्या बॉयफ्रेंडचा चेहरा समोर येईल. तेव्हा मग वसुंधरा म्हणते, एकदा का त्याचा चेहरा समजला ना की त्याची माहिती काढायला जास्त वेळ लागणार नाही.